रंग तुझा लागला भाग बारा, Extreme level of love. सकाळ होते आणि ही सकाळ आदित्य सलोनीसाठी नवीन उमेद, नवीन आकांक्षा, नवीन आनंद घेऊन आली होती. सूर्याची कोवळी किरणे चेहऱ्यावर पडल्याने सलोनीला जाग येते. ती आदित्यजवळ जाते. आदित्य शांतपणे झोपलेला असतो. त्याच्या त्या निरागस चेहऱ्याला सलोनी निहाळत उभी असते. ती हळूच त्याच्या केसावरून हात फिरवते. सलोनी स्वतःशीच बोलते, आदित्य, आजवर माझ्यामुळे न कळत का होईना तू खूपदा हर्ट झालायस, पण तरी तू नेहमीच माझी साथ दिलीस. मी इतके वेळा तुझ्यासोबत वेड्यासारखी वागली तरी तू मला कधीच विरोध नाही केलास. पण आता नाही. आता माझ्यामुळे तुला अजिबात त्रास होणार नाही. मी तुला प्रॉमिस करते आदित्य, जोपर्यंत आपण एकत्र आहोत तोपर्यंत मी आपली ही मैत्री अगदी मनापासून निभावीन. एक पत्नी नाही पण एक चांगली मैत्रीण म्हणून मी माझं प्रत्येक कर्तव्य पार पाडीन. आधीचं सगळं विसरून मी परत एकदा पहिलीवाली सलोनी होण्याचा प्रयत्न करीन आणि तुझ्यासोबतचे हे उरलेले काही क्षण आनंदात घालवीन आणि ह्याच आठवणीत मी माझं उरलेलं आयुष्य जगीन. तुझा असा हसरा चेहरा मला रोज पाहायचा आदित्य, आणि मला तो माझ्या डोळ्यात कायमचा साठवून ठेवायचं, जेणेकरून जरी मी तुझ्यापासून दूर गेले तरी तुझ्या ह्या हसऱ्या चेहऱ्याची आठवण काढत मी जगीन. सलोनी आदित्यला डोळे भरून पाहून घेते आणि फ्रेश व्हायला जाते. थोड्या वेळाने आदित्यलाही जाग येते. त्याला कालच्या रात्रीचं त्याच्या दोघांच्यामधलं कन्व्हर्सेशन आठवत आणि त्याच्या चेहऱ्यावर एक स्माईल येते आणि सलोनी म्हणते, गुड मॉर्निंग आदित्य. आदित्य सलोनीला पाहतो. तिच्या हातात ट्रे असतो, त्यात कॉफी आणि ब्रेकफास्ट असतो. आदित्य म्हणतो, गुड मॉर्निंग. आणि हे काय? सलोनी आदित्यच्या सोफ्याजवळ असलेल्या चेअरवर बसते आणि ट्रे टीपॉयवर ठेवते. सलोनी म्हणते, आपल्या नवीन नात्याची नवीन सुरुवात करण्यासाठी ही गरमागरम कॉफी आणि हा स्वादिष्ट नाश्ता. आदित्य म्हणतो, वाव, अनबिलिव्हेबल. I mean एका रात्रीच इतका चेंज, थोडंसं स्ट्रेंज आहे बट it's nice. Saloni म्हणते, हां, ॲक्च्युली मी आधी अशीच होते. पण सलोनी रणजितचं नाव घेणार तेवढ्यात थांबते आणि ती थोडी उदास होते. आदित्यलाही समजतं की सलोनीच्या मनात काय चालू आहे, पण तिचा मूड परत चांगला करण्यासाठी तो तिच्यासमोर चुटकी वाजवून तिला भानावर आणतो. आदित्य म्हणतो, हे आता ही हॉट कॉफी कोल्ड कॉफी करून प्यायची आहे का आपण? इतका छान स्मेल येतोय नाश्त्याचा, मला तर वासेनेच जाम भूक लागलीये. सलोनी म्हणते, अरे कर ना मग सुरू, तुझीच फेवरेट डिश केलीये. आदित्य कॉफीचा मग हातात घेतो आणि एक घोट पितो. आदित्य म्हणतो, अमृततुल्य, वाव सलोनी, कॉफी तर खूप छान झाली आहे. सलोनी म्हणते, thank you. अरे घे ना, तुला आवडते म्हणून खास बनवली आहे ही dish. Your favourite spicy stand pasta. Aditya खायला उजवा हात पुढे करणार, पण तेवढ्यात त्याची हातावरची जखम थोडीशी दुखते. काल रात्री सलोनीला त्या चोरापासून वाचवताना आदित्यला उजव्या हाताला चाकूने कापलं होतं.
सलोनी म्हणते, अरे तुझ्या हाताला तर लागलंय. आदित्य म्हणतो, it's okay, मी डाव्या हाताने खातो. असं बोलून तो डाव्या हाताने खायला सुरुवात करतो, पण त्याला खायला जमतच नसतं. त्या चोपस्टिक आदित्यच्या हातातून सारख्या निसटत होत्या. सलोनी हे सर्व पाहत असते. ती आदित्यच्या हाताला पकडते आणि त्या स्पर्शाने दोघेही काही क्षण मोहरतात. सलोनी म्हणते, मे I? Aditya काही बोलणार तेवढ्यात सलोनीचं त्याच्या हातातून चोपस्टिक्स घेते आणि त्याला भरवायला सुरू करते. आदित्य तिला पाहतच राहतो. सलोनी आपली मनापासून काळजी घेतीये हे बघून त्याला खूप बरं वाटतं. एक पत्नी म्हणून नाही, पण एक मैत्रीण म्हणून सलोनी त्याच्यासोबत जे काही वागत होती ते आदित्यलाही आवडत होतं. आता कुठे सलोनी त्याच्यासोबत समोर मन मोकळं वावरायला लागली होती, ह्याचाही आनंद आदित्यला होता. सलोनीचं हे नवीन रूप पाहून आदित्य परत एकदा तिच्या प्रेमात पडतो. दोघेही छान नाश्ता करतात. तेवढ्यात आदित्यला दिव्याचा व्हिडिओ कॉल येतो. आदित्य फोन पिक करतो, पण समोर आई असते. आदित्य व्हिडिओ कॉलवर बोलतो, हाय आई, कशी आहेस? आई म्हणते, मी मजेत, तुम्ही दोघे कसे आहात आणि सलोनी कुठं आहे? आदित्य म्हणतो, आम्ही पण छान आहोत. ही काय सलोनी आहे ना इथेच. सलोनी सुद्धा आदित्यच्या बाजूला येऊन बसते. सलोनी म्हणते, आई कशा आहात तुम्ही आणि दिव्या बाबा कसे आहेत? आई म्हणते, आम्ही सगळे मजेत आहोत, तुम्ही सांगा तुमचं कसं चालू आहे, एन्जॉय करताय ना तिकडे? सलोनी म्हणते, हो आई, आम्ही पण मजेत आहोत. तेवढ्यात आदित्यचे बाबा आई आईकडून फोन घेतात. बाबा म्हणाले, बरं मग कुठं कुठं फिरलात स्वित्झर्लंडमध्ये? आदित्य म्हणतो, ते बाबा ॲक्च्युली अजून कुठेच गेलो नाही आम्ही. बाबा म्हणाले, काय तुम्ही अजून स्वित्झर्लंड फिरलाच नाहीत? आदित्य म्हणतो, नाही बाबा, ॲक्च्युली माझी इथे क्लायंटसोबत जी मीटिंग होत आज होती ती कालच झाली, त्यामुळे आम्हाला काल कुठे जायला मिळालंच नाही. आई बाबाच्या बाजूला येऊन बसते. आई म्हणते, अरे मग आज आहे ना वेळ, मग आज जा फिरायला, तिला नवीन नवीन ठिकाण दाखव, शॉपिंग करा, खा, पिक्चर बघा, मस्त एन्जॉय करा. सलोनी म्हणते, हो आई, आम्ही दोघे आता तोच प्लॅन करत होतो. आदित्य सलोनीकडे पाहतो. ती त्याला आपल्या डोळ्यांनीच हळूच इशारा करते. आई म्हणते, आदित्य जरा बाजूला येऊन बोलतोस का, मला काहीतरी विचारायचंय तुला. आदित्य सलोनीपासून थोडं दूर जातो आणि म्हणतो, हां बोल ना आई. आई म्हणते, अरे तुम्ही फॉरेन कंट्रीला गेलेत ना, आणि ते पण हनीमूनला, मग सलोनी साडी काय नेसून बसलीये? आदित्य म्हणतो, आई. आई म्हणते, आई काय आई, अरे ती एक वेळ काही बोलणार नाही, अरे पण तुला नको समजायला की आपल्या बायकोला गिफ्ट म्हणून एक वन पीस आणून द्यायचा. काय आदित्य तू पण अशा गोष्टी पण आता आईने सांगत बसायचं का? दिव्या आईच्या मागे येऊन हे सगळं बोलणं ऐकत असते. दिव्या म्हणते, अगं आई हे काय बोलतेस तू? त्याला लाजण्यासारखं फील होत असेल ना गं? आई म्हणते, लाजायला कशाला पाहिजे, मी त्याची आई असली तरी मैत्रीणसुद्धा आहे, एवढं तर मी त्याला सांगूच शकते ना. बरं एक आदित्य, आज तुम्ही फिरायला जाल ना तेव्हा तीन चार वन पीस एकसाथ घेऊनच टाक सलोनीसाठी. काय? आदित्य लाजत म्हणतो, हो आई. आई फोन दिव्याकडे देते. आदित्यच्या चेहऱ्यावर आज खूप दिवसांनी वेगळंच तेज दिसत होतं आणि ते दिवस दिव्याच्या नजरेतून काही सुटत नाही. दिव्या म्हणते, आदित्य आज खूप खुश दिसतोयस. आदित्य म्हणतो, हो दिव्या, त्याला कारणही तसंच आहे. दिव्या म्हणते, म्हणजे फायनली सलोनीने तुझ्या मैत्रीचा स्वीकार केलास तर? आदित्य म्हणतो, दिव्या तुला मी काहीच न सांगता कसं कळतं ग माझ्या मनातलं? दिव्या म्हणते, जादू. बरं सांग ना, असंच आहे ना? आदित्य म्हणतो, ॲक्च्युली. तेवढ्यात दिव्याला आदित्यच्या हाताला असलेली पट्टी दिसते. दिव्या घरातच म्हणते, आदित्य अरे तुझ्या हाताला काय झालंय? ती पट्टी. आदित्य म्हणतो, शांत हो ना दिव्या, मला काहीही झालेलं नाही नाहीये, it's just a थोडंसं लागले. असं बोलून आदित्य दिव्याला कालचा सगळा किस्सा एक्सप्लेन करतो. दिव्यालाही खूप आनंद होतो. दिव्या म्हणते, बघ आदित्य, मी बोलले होते ना सगळं नीट होईल आणि मला खात्री आहे पुढे जाऊन तुमचं नातं अजून वेगळं वळण घेईल आणि ते वळण तुम्हाला कायमचे एकत्र आणेल. बट रिमेंबर वन थिंग, तुला अजूनही संयमानेच वागावं लागेल. उगाच एक्सायटेड होऊन चुकीचं पाऊल नको पाडायला. ठीक आहे? आदित्य म्हणतो, हो ग Divya, don't worry, I will manage. Divya म्हणते, बरं ठीक आहे, मी ठेवते आता फोन, तुम्ही करा एन्जॉय अँड काँग्रेस तुमच्या मैत्रीसाठी, बाय, टेक केअर. आदित्य म्हणतो, बाय. आदित्य फोन ठेवून देतो. आदित्य म्हणतो, सलोनी मी पटकन रेडी होतो, मग आपण जाऊयात फिरायला. इथे पाहण्यासाठी खूप साऱ्या छान अशा प्लेसेस आहेत, you will love it. पण चालेल ना तुला? सलोनी म्हणते, हो जाऊयात ना, तसंही कालपासून रूममध्ये बसून कंटाळलेच होते मी. आदित्य म्हणतो, that's great, I will be back, okay. Aditya आंघोळीला जातो आणि थोड्याच वेळात दोघेही आपापलं आवरून स्वित्झर्लंडमध्ये फिरायला जातात. आदित्य म्हणतो, सलोनी स्वित्झर्लंडच्या सगळ्या लेक वरती फिरायला जातात, जस्ट लाईक. आदित्य सलोनीचा अख्खा दिवस स्वित्झर्लंडमधले सगळे लेक बघण्यात जाते. आजचा दिवस त्यांनी एकत्र घालवला घालवला होता आणि खूप एन्जॉयही केलं होतं. आदित्य ऑफिस मीटिंगसाठी बाहेरदेशी दौऱ्यासाठी सतत जायचा, परंतु सलोनी पहिल्यांदाच बाहेरदेशी आल्याने तिच्यासाठी हे सगळं एक थ्रिलिंगच होतं आणि तेही आदित्यसोबत म्हटल्यावर तर सोने पे सुहागाच. अखेर संध्याकाळी त्यांना खूप जोराची भूक लागते, म्हणून एका हॉटेलमध्ये डिनर करून आपल्या रूमवर येतात. आदित्य म्हणतो, so Saloni, have you enjoy today's? Saloni म्हणते, यस, खूप छान वाटलं आज फिरून. खूप दिवसांनी असं मनमोकळे हसले आज. Thanks Aditya, हे सगळं केवळ तुझ्यामुळे शक्य झाले. आदित्य म्हणतो, माझ्यामुळे नाही, तुझ्यामुळे. अगं मी काहीच केलं नाहीये, उलट तूच मूव्ह ऑन होण्याचा प्रयत्न करतीयस, त्यामुळे हे सगळं क्रेडिट तुलाच जातं. मी फक्त तुला सपोर्ट करतोय, that's it. Saloni म्हणते, हेच तुझं मला प्रत्येक वेळी सपोर्ट करणंच मला खूप आवडतं आणि म्हणूनच तर मी तुझ्या. सलोनी पुढे तुझ्यावर प्रेम करते असं बोलणार तेवढ्यात स्वतःला सावरते. सलोनी म्हणते, I mean तुझ्या सपोर्टमुळेच मी ह्यातून बाहेर पडू शकतेय, so thanks a lot. Aditya म्हणतो, बरं आता माझं आभार प्रदर्शन करून झालं असेल तर झोपूयात का आपण? मी खूप दमलोय आणि तसंही उद्या तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे. सलोनी म्हणते, सरप्राईज? आदित्य म्हणतो, हा सरप्राईज. सलोनी म्हणते, कसलं सरप्राईज आदित्य, सांग ना. आदित्य म्हणतो, मी आता तुला त्याबद्दल सांगितलं तर ते सरप्राईज राहील का? उद्या कळेलच ना तुला. Have some patience आणि मला खात्री आहे तुला उद्याच सरप्राईज नक्की आवडेल. Trust me on that. Saloni म्हणते, आदित्य. आदित्य म्हणतो, सलोनी. सलोनी म्हणते, सांग ना आदित्य. आदित्य म्हणतो, नाही ना सलोनी, बरं झोप आता and be ready for the surprise, good night. असं बोलून आदित्य ब्लँकेट ओढून झोपून जातो. सलोनीकडे सुद्धा झोपण्याशिवाय काहीच पर्याय नव्हता, सो तीही आपल्या बेडवर जाऊन झोपते. सकाळ होते आणि सलोनी उठते. खरं तर तिला आदित्यच्या सरप्राईजमुळे रात्रभर झोपच लागत नाही. ती पटकन तयार होते आणि ब्रेकफास्टची ऑर्डर देते. आदित्य सुद्धा उठून तयार होतो. दोघेही नाश्ता करून सलोनीला सरप्राईज देण्यासाठी आदित्य तिला घेऊन निघतो. दोघेही एका टॅक्सीत बसून जायला निघतात. आदित्यने त्या टॅक्सी ड्रायव्हरला आधीच ॲड्रेस सांगितल्याने सलोनीला समजतच नाही की ड्रायव्हर त्यांना कुणीकडे नेतोय. खूप वेळ अंतर कापल्यावर तो ड्रायव्हर एका सुंदर अशा बंगल्यासमोर गाडी थांबवतो. आदित्य गाडीतून उतरून सलोनीच्या बाजूचा दरवाजा ओपन करतो. सलोनी सुद्धा बाहेर येते. ती त्या बंगल्याला पाहत असते. तेवढ्यात काही लहान मुलं पळतच आदित्य सलोनीजवळ येतात आणि त्यांना मिठी मारतात. सलोनीला काही क्षण समजतच नसतं की नक्की काय चालू आहे आणि ही मुलं कोण आहेत. तेवढ्यात आतून एक वयस्कर दाम्पत्य येतं आणि त्या दोघांच्याही पाया पडून आशीर्वाद घेतो. देशमुख काका, हॅलो आदित्य, कसा आहेस? आदित्य म्हणतो, मी छान, तुम्ही दोघे कसे आहात आणि ही सगळी मुलं कशी आहेत? देशमुख काकू म्हणाल्या, आम्ही सगळे मजेत आहोत आणि आता तू आलायस तर बघ ह्या मुलांचा आनंद गगनात मावणार नाही. काका काकू सलोनीकडे पाहत राहतात. काका म्हणाले, आदित्य ही कोण आहे? आदित्य म्हणतो, काका ही सलोनी माझी. काकू म्हणाल्या, तुझी बायको? अरे वा, खूप छान जोडी आहे तुमची. काय हो, काका म्हणाले, हो ना, just like made for each other. Aditya म्हणतो, काय काका तुम्ही पण. काकू म्हणाल्या, मग कसं जडलं जुळलं तुमचं, लव्ह मॅरेज की अरेंज मॅरेज? आदित्य म्हणतो लव्ह. सलोनी म्हणते अरेंज. आदित्य सलोनीची अशी वेगवेगळी उत्तर ऐकून काका काकू अचंबित होतात. आदित्य म्हणतो, I mean it's arrange cum love. काकू म्हणाल्या, अरेंज कम लव्ह म्हणजे आधी प्रेम होऊन लग्न झालंय की लग्न होऊन प्रेम झालं? काका म्हणाले, अगं आधी प्रेम होऊन लग्न झालं काय किंवा लग्न होऊन प्रेम झालं काय, ह्याच्यात प्रेम आहे ना, बस झालं मग. आणि ह्यांच्यामधलं हे प्रेम दिसतंही. आदित्य सलोनी एकमेकांकडे बघतात. आदित्य म्हणतो, बरं सलोनी, हे देशमुख काका आणि काकू आहेत. हे अनाथ आश्रम हेच दोघे सांभाळतात. काकू म्हणाल्या, सलोनी आम्ही फक्त नावापुरतंच आहोत हा इथे, बाकी सगळं आदित्यच बघतो. ह्या अनाथ मुलांचं खाणं, राहणं, शिक्षण, आजारपण सगळं काही आदित्यच पाहतो. तो जरी भारतात राहत असला ना तरी इकडे त्याचं बारीक लक्ष असतं. काका म्हणाले, हो ना, हे आश्रम आम्ही तीस वर्षापूर्वी सुरू केलं होतं, पण चालवण्यासाठी आमच्याकडे काहीच फंड नव्हता. पण आदित्यच्या बाबांनी आम्हाला खूप मदत केली आणि आता त्याच्या पावलावर पाऊल ठेवून आदित्य त्याचा वारसा पुढे नेतोय. काकू म्हणाल्या, पण खरंच विशाल भाऊजी आणि आशाताई खूप नशीबवान आहेत की त्यांना आदित्य दिव्यासारखी गुणी आणि संस्कारी मुलं आहेत. नाहीतर आजकाल आपल्या आईबाबांना पाहायलाही काही मुलांना वेळ नसतो. मग हे असं समाजकार्य करणं तर दूरचीच गोष्ट आहे. आदित्य म्हणतो, काका काकू अहो किती कौतुक कराल माझं. ॲक्च्युली सलोनीला लहान मुलं खूप आवडतात म्हणून मी तिला इथं घेऊन आलो, पण तुम्ही तर माझंच गुणगान गायला सुरुवात केली. काका म्हणते, गुणगान काय त्यात, खरं तेच बोलतोय आम्ही. बरं सलोनी, तुला माहिती आहे का आदित्य दरवर्षी एकदा तरी इथे येऊन जातो आणि ही मुलं ह्याची आतुरतेने वाट बघत असतात. पण आज ही मुलं डबल खुश आहेत, कारण आज तो एकटा नाही तर तुला सोबत घेऊन आलाय. काय मुलांनो? मुलं एकत्रच ओरडतात, हो. सलोनी म्हणते, काकू ह्यांना मराठी येतं. देशमुख काका म्हणते, हो आम्हीच ह्यांना मराठी, इंग्लिश आणि हिंदी ह्या तीनही भाषा भाषांचा अभ्यास घेतो. तसं शाळेत त्यांना इंग्लिशच असतं, पण आम्ही इथं बाकी दोन विषय शिकवतो. सलोनी म्हणते, खूप हुशार आहेत मुलं, म्हणजे इतक्या लहान वयात वेगवेगळ्या भाषा शिकवायच्या म्हणजे नवलच आहे. देशमुख काकू म्हणाल्या, हुशार तर आहेत, पण ज्या पालकांना आपलीच मुलं जड होतात, नकोशी असतात, असे निष्ठुर आई वडिलांना ह्यांना इथे सोडून जातात. आणि ज्या मुलांचे पालक वारलेले असतात असे ही मुलं आपल्याकडे येतात. देशमुख काका म्हणाले, आपण इथेच बोलायचं का? मुलांनो, दादाला आणि वहिनीला आत नाही न्यायचं का? चला आत घेऊन या त्या दोघांना. सगळी मुलं मुली सलोनीला आणि आदित्यला खेचतच आतमध्ये घेऊन जातात. काही वेळ आदित्य सलोनी त्या मुलांसोबत खेळतात.
त्यांच्यासोबत गाणी गातात. काही मुलींनी मिळून एक केक बनवला असतो. तो केक आदित्य सलोनी मिळून कट करतात. सगळ्या मुलांच्या चेहऱ्यावर आनंद पाहून आदित्यही खुश होतो आणि आदित्यला इतकं खुश पाहून सलोनीच्याही ओठांवर आपसूक एक हसू येतं. सगळेजण दुपारचं छान जेवण करून गप्पा मारत बसतात. सलोनीला मुलींनी घेरून ठेवलं असतं, तर आदित्यच्या भोवती सगळ्या मुलींना विळखा घातलेला असतो. काही मुलं आदित्यला आपला रिपोर्ट कार्ड दाखवत असतो होते, काही जण त्याला आपलं ड्रायव्हिंग दाखवत होते. इकडे मुलीसुद्धा सलोनीशी छान गप्पा मारत बसलेल्या असतात. मध्ये मध्ये आदित्य सलोनी एकमेकांना पाहून स्माईल देत होते. आदित्य सलोनीच्या येण्याने त्या मुलांचा दिवस कसा जातो त्यांना समजतच नाही. आदित्य सलोनीसुद्धा त्या मुलांचा निरोप घेऊन निघून लागतात. देशमुख काकू म्हणाल्या, आदित्य, पुढच्या वर्षी तुम्ही दोघे इकडे याल तेव्हा तुमच्यासोबत एक गोंडस बाळ हवंय काय? देशमुख काका म्हणते, बायको अहो तुम्ही आताच कुठं त्यांना बाळासाठी घाई करायला सांगताय? त्यांना अजून एकत्र छान जगू दे. एकदा का बाळ आलं की नवरा बायकोला एकामेकांसोबत घालवायला वेळच उरत नाही. त्यामुळे काही वर्ष तरी तुम्ही एकमेकांसाठी घालवा, मग पुढे अख्खं आयुष्य आहेच की बाळासाठी घालवायला. आदित्य सलोनी ह्यावर काहीच बोलत नाहीत. ते एकमेकांना नुसते पाहतात. आदित्य म्हणतो, बरं निघू आता आम्ही, खूप उशीर झालाय. सलोनी म्हणते, बाय काका काकू, खूप छान वाटलं इकडे येऊन. देशमुख काकू म्हणाल्या, आम्हालाही खूप बरं वाटलं, तुम्ही दोघे असेच राहा कायम एकत्र आणि हसत खेळत. खूप छान दिसता तुम्ही एकत्र. God bless you both. Aditya Saloni त्या दोघांच्याही पाया पडतात. देशमुख काका काकू त्यांना भरभरून आशीर्वाद देतात. आदित्य सलोनी गाडीत बसून हॉटेलवर जायला निघतात. सलोनी म्हणते, आदित्य खरंच thank you so much, आजचा दिवस माझ्यासाठी कायम लक्षात राहील. आदित्य म्हणतो, माय प्लेशर. सो आवडलं ना तुला माझं सरप्राईज? सलोनी म्हणते, हो नक्कीच. I mean मला लहान मुलांसोबत टाइम स्पेंड करायला खूप आवडतं. त्यांचे ते निरागस भावळे विचार जे कधीच कुणाला दुखावत फसवत नाहीत, त्यांचं ते निर्मळ मन ज्यात कधी कपटीपणा नसतो. Just feel place with them. But wait Aditya, तुला कसं माहीत की मला लहान मुलांसोबत वेळ घालवायला आवडतो? आदित्य म्हणतो, मी तुला जेव्हा पहिल्यांदा पाहिलं होतं ना तेव्हाच समजलं होतं त्या गार्डनमध्ये जेव्हा तू त्या लहान मुलांसोबत खेळत होतीस. मी तुला बघायला तुझ्या घरी यायच्या आधीच मी तुला पाहिलं होतं आणि तेव्हाच आदित्य मला तुला आवडली होती. असं बोलणार तेवढ्यात स्वतःला आवर घालतो. आदित्य म्हणतो, I mean तेव्हा मी तुला पहिल्यांदाच पाहिलं होतं त्या गार्डनमध्ये आणि तेव्हाच मला समजलं होतं that you just love to spend time with children.
सलोनी म्हणते, ओके, पण ते तर मी जस्ट त्या मुलांना भेटून थोडं शिकवते आणि मग थोडं खेळून त्यांना माझ्याकडचा खाऊ देते. पण तू हे जे काही करतोयस, सिरियसली it's really अविश्वसनीय. I think you must be an idol to you our new generation. Aditya म्हणतो, एवढं काही करत नाहीये मी, मी तर फक्त बाबांचा वारसा पुढे नेतोय. त्यांची इच्छा होती की त्यांच्या मागे हे सगळं मी पाहावं, सो तेवढंच करतोय मी. सलोनी म्हणतेस, हो, पण सगळीच मुलं आपल्या पालकांच्या सगळ्याच इच्छा पूर्ण करतात असं तर होत नाही ना. आदित्य म्हणतो, Saloni please, I am feeling so uncomfortable. I mean Deshmukh काका काकूंनी देखील उगाच माझं कौतुक केलं मगाशी, आणि आता तूही, मला खूप ऑकवर्ड फील होते ग. सलोनी म्हणते, ओके, नाही बोलत काही मी. आदित्य म्हणतो, thanks Saloni. स्वतःशीच म्हणतो, किती चांगला आहे आदित्य, इतका मोठा बिझनेसमॅन, समाजसेवा करणारा, हुशार, शांत स्वभावाने मनमिळाऊ, आई बाबांचा आज्ञाधारक मुलगा, बहिणीवर जीव ओवाळून टाकणारा भाऊ, दिसायलाही देखणा, राजबिंड, सगळीकडून परफेक्ट, कुणीही त्याच्या प्रेमात पडेल असा. पण त्याच्या आयुष्यात मी काय करतेय? मी खरंच आदित्यच्या लायक आहे का? त्याला माझ्यापेक्षा अजून कितीतरी चांगल्या मुली भेटतील. अशी मुलगी जी त्याच्यावर कदाचित माझ्याहून ही जास्त प्रेम करेल. आदित्य सारख्या मुलाच्या आयुष्यात मला काहीच जागा नाहीये. He deserve a best life partner than me. I think me divorce घेऊन योग्यच निर्णय घेतलाय. फक्त काही महिने, मग आदित्य आपलं आनंदी आणि सुखी आयुष्य जगायला मोकळा. आदित्य स्वतःशीच म्हणतो, सलोनी, गेले काही दिवस मी तुझ्या डोळ्यात माझ्यासाठीची आपुलकी, काळजी बघतोय आणि आज तुझ्या डोळ्यात माझ्याबद्दलचा जो आदर दिसला त्याने तर मी भारावून गेलोय. पण तुला पण मला तुझा विश्वास, तुझं प्रेम जिंकायचंय आणि ते मी लवकरच जिंकेन. मला खात्री आहे. सलोनी आदित्यच्या सुखासाठी आदित्य पासून दूर जाण्याचा विचार करत होती, तर आदित्य मात्र सलोनीचं प्रेम, तिचा विश्वास परत मिळवण्याचा प्रयत्नात होता. पण ह्या दोघांपैकी कुणालाच ठाऊक नव्हतं की पुढे जाऊन काय होणार होतं. हे दोघे सलोनीनुसार एकमेकांपासून कायमचे दूर जाणार होते की आदित्यच्या इच्छेनुसार कधीच वेगळं न होण्यासाठी एक होणार होते, हे आता त्यांच्या नशिबावर अवलंबून होतं. कारण माणसाने कितीही प्रयत्न केले तरी प्रत्येक गोष्टीसाठी नशिबाची साथही लागतेच. नशीब सोबत नसेल तर चांगल्या गोष्टींनाही वाईट नजर लागायला वेळ लागत नाही. आदित्य सलोनी रूमवर येतात. आज मुलांसोबत खेळल्यामुळे दोघेही खूप थकलेले असतात, त्यामुळे थोडंसं जेवून ते लगेच झोपी जातात. सकाळ होते. आज आदित्य सलोनी सगळ्या चर्चमध्ये जाण्याचा प्लॅन करतात, त्यानुसार ते जायला निघतात. प्रत्येक चर्चमध्ये जाऊन दोघांनाही खूप प्रसन्न वाटत होते. दोघेही प्रत्येक चर्चमध्ये आपापल्या इच्छा व्यक्त करत होते.
पण त्या दोघांच्याही एकमेकांच्या विरुद्धात असलेल्या इच्छा ऐकून त्या प्रत्येक चर्च मधल्या प्रत्येक कोर्सलाही प्रश्न पडत होता की सलोनीची इच्छा पूर्ण करावी की आदित्यची. तसं पाहिलं तर सलोनीचंही म्हणणं बरोबर होतं. तिच्यासाठी आदित्य एक बेटर मुलगी डिझर्व्ह करत होता. तर आदित्यचंही काहीच चुकत नव्हतं, कारण तोही आपलं पहिलं आणि खरं प्रेम सलोनीलाही मा मागत होता.